नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत गरगट्यांचा रेबाट. ही रेसिपी आहे आगरी पद्धतीने. सर्वप्रथम एका पातेलीमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्याबरोबरच लसूण घ्या आणि थोडीशी कोथिंबीर. हे सर्व व्यवस्थित परतून झाल्यानंतर मीठ, हिंग, गरम मसाला, धणेपूड घ्यायचा आहे, तिखट आणि हळद. हे सर्व मसाले एकत्र व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे जोपर्यंत त्याचा वास आपल्याला येत नाही तोपर्यंत. त्याच्यानंतर फक्त अर्धा कप पाणी एवढं आपल्याला घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे. त्यानंतर साफ केलेले बोंबील आणि आंबोशी टाकून सर्व काही व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला हलवून ह्यामध्ये ह्याला सेट करून घ्यायचे आहे. असं केल्याने बोंबील जे आहेत हे तुटत नाहीत. आता 10 मिनिटांकरिता लो फ्लेमवर आपल्याला हे शिजवायचे आहेत. बोंबिलांच्या लहान पिलांना आमच्याकडे आगरी भाषेत गरगटे बोलतात. तर ह्या गरगट्याचा कालवण तुम्ही नक्कीच करा. 10 मिनिटांनंतर कालवण मस्त तयार होतं. थोडंसं आपल्याला झाकण न देता 5 मिनिटांकरिता लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे आणि तयार आहे हे झणझणीत गरगट्यांचा रेबाट. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तयार झालेले हा रस्सा तुम्ही गरम गरम भाकरी आणि गरम गरम भातासोबत खाऊ शकता.